राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपलं 2 दिवस झालं व्हिडिओ नाही आलं. आपला अनेक मित्र आपल्या व्हिडिओच्या अतिशय आतुरतेनं वाट पाहतात आणि व्हिडिओ जर नाही ना आलं तर बरंच मित्र लगेच फोन करून विचारतात का तुमचं व्हिडिओ का नाही आलं, तुम्ही काय व्हिडिओ टाकलं नाही. तर आताच एका परभणीवरून एका सरांनी फोन केला होता का तुमचा व्हिडिओ नाही आलं आणि तुमचा व्हिडिओ नाही आला तर आम्हाला दिवसच चांगला जात नाही, म्हणजे आम्ही तुमच्या व्हिडिओची एकदम आतुरतेनं वाट पाहतोय. तर त्या सरांचं नाव नाही मला कळालं, पण त्यांनी मला फोन केला होता. तर मित्रांनो, या 2 दिवस मला व्हिडिओ बनवायला का नाही जमला आणि का व्हिडिओ नाही आलं, तर सविस्तर आपल्याला रामदाची आई सांगतच सांगा आपल्या मित्रपरिवाराला.
तर काय झालं म्हणजे आता आवनी चालू होती, मग आवनी चालू असताना मग ते खणता खणता थोडा पायाला म्हणजे असा लागलाय, कुडावणं लागलाय.
कुडावना.
तर आता पाण्यात तर काही समजत नाही, दगडांवरून तो उडाला ना अपघात लागलाय. तर मग त्या पायाला बरीच जखम झाली, मग कुठं व्हिडिओ बनवायला जाताच नाही आला.
पाण्या पावसाचा दिवस आहे.
पाण्यापासून मग त्या अजूनच ती जखम चिघळत आहे का नाही, मग कुठं गेलंच नाही बा असं.
आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं का थोडं जास्त म्हणजे बाहेर म्हणजे पाय भिजवू नका, त्याच्यामुळं मग आता बाहेर जायला जमलं नाही मित्रांनो. तर त्याबद्दल मित्रांनो म्हणजे क्षमस्व. तर मित्रांनो, आणि हा एक छोटासा व्हिडिओ आता आम्ही घरीच येते त्याच्यामुळं बनवला, कारण बरंच मित्र म्हणतात का तुमचा व्हिडिओ पाहिल्याशिवाय आम्हाला दिवस जात नाही, आम्हाला चैनच पडत नाही. तर असो आपल्या त्या मित्रांच्या सेवेसाठी मी हजर झालो आहे. आणि नक्कीच मित्रांनो, असाही कंटिन्यू व्हिडिओ आपल्यासाठी राहणारच आहेत. पण मग आज आपल्या मित्रांच्या विनंतीला मान देऊन मी आपल्या सेवेसाठी तत्पर पुन्हा हजर झालो आहे. पोरा कुठे गेला?
खेळतात मग पायाला लागलेलं, येऊ का पाहून कुठं गेल्या ते?
नाही थांब, मी जातो.
बरं तुम्ही जा.
तू भांडू घेसून घेतो, मी जातो बरं पोरा.
हा हा
चल मग मी आलो. हा
हा हो ना, पुढं गवता काढीत कुठे जातील,
ऊन पाका पडलाय.
लय ऊन आहे आज.
छोटासा मांजराचा पिलू पा. आणि हे मांजर आमच्याकडं म्हणजे उंदरांपासून संरक्षण म्हणून पाळली जाते ती. त्या धावात आहे बारीकच आहे पण. हे हे हे. आणि मस्त ऊन आहे पा. दररोजचा पाऊस असल्यामुळं मग जनावरंसुद्धा कटाळली होती. मस्त आता उन्हाला पाठण देऊन बसल्या ती. हळूहळू जागा पण सुकायला सुरुवात झाली. रामा कुठे आहेत? तर पोरा गेले तिकडे खेळायला. ह्या गवता काडीमध्ये जरा ह्या टायमाला ताप पडते ना, ऊन पडलो त्याच्यामुळे आता चालू पोरांका इकडे पोरा गेलात. फळ गवतात नका, फळ फळ आधी फळ गवतात नको. रामा पोरले घेऊन कुठे हिंडू नको ना. रामदा सगळ्यात मोठे पण पोरले घेऊन कुठे बारीक बारीक हिंडत आहे त्या. इकडे रे भाऊ, इकडे मैदान दे ना. चल रामा काय करतोय? चिखल करतोय काय? रामानं वावर केला बरं पो आता. आणि रामाना त्या बारीक पोरांची सायकल राहते ना 3 चाकी, त्या सायकलीचा ट्रॅक्टर केला आणि चिखल करतोय. भात लावजे काय रामा? बारीक वावर केलाय रामाना. हा फार चिखल केला ना. आणि मग लावा काय आणणार आहे भात ना? मग मुठ कुठे आहे तुला भाताचा? पाय आता पोरांचा. आणि हे लहानपणचं खेळ आहेत मित्रांनो. ह्या गोष्टी पाहून आपल्याला म्हणजे लहानपणची आठवण येतेच ना. आणि जास्त हिंडू नका बरं का गावतामध्ये, बरं का बा. बस बस बस, चिखल झालाय पूर्ण. भात आणून लाव तिकडे. हा कसं आहे भाऊ, 7-8 गाड्या बसतील ना. रामानं केला वावर मस्तपैकी पहा. <laughs> आणि आजचं वातावरण एकदम सूर्यप्रकाशित, पूर्ण असा सगळीकडं कडक ऊन पडला आहे. आणि मित्रांनो 8 दिवस झाला ना सारखा पाऊस चालू होता, रिमझिम रिमझिम ही सारखी चालूच. ऊन म्हणजे असा काही पडायचाच नाही. आणि मग त्याच्यामुळं माणसंही कटाळून जातात, रानातलं पक्षी प्राणी सगळीच कटाळून जातात ती. आणि असं वातावरण झालं ना आणि ऊन पडला ना एकदम मस्त आणि एकदम आनंद वाटतोय. आणि त्याच्यामुळं रानातलं पक्षी काही प्राणी रानात जनावरं चरायला जातात ती एकदम असा आनंदाना म्हणजे चरतात ती. आणि समोर डोंगरसुद्धा पूर्ण मोकळं झालं आता. आपल्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार का 2-3 तारखेपासून म्हणजे त्यांनी सांगितलं होतं कडक सूर्यदर्शन होईल, तर आता कडक सूर्यदर्शन व्हायला सुरुवात झाली आहे. आणि पिकांसाठी सुद्धा हे वातावरण चांगलं पोषक राहत आहे. सारखा जर पाऊस असला ना मग हे जे आले ते भुईमुग वगैरे हे पिवळं पडून जातं ती. पण मग आता थोडासा ऊन बिन पडला का मग तिने पण मस्त असा म्हणजे तेजी येते. आणि सारखा पाऊस असल्यामुळं काय होतं मित्रांनो का आता हे जे पाण्याचं जर आहेत पियाचं तर यांच्यामध्ये सारखा म्हणजे असा गढूळ पाणी राहणार, अस्वच्छ पाणी राहणार. आणि आता पहा पाऊस नसल्यामुळं एकदम स्वच्छ असा पाणी पहा. आणि ह्या पाण्यामध्ये सुद्धा मस्त असं सूर्यबिंब पडलं आहे, एकदम स्वच्छ पाणी. आता वातावरण तर एकदमच भारी आहे. पण मी घराच्या परिसरातलाच व्हिडिओ आपल्यासाठी शूट करतोय, जास्त काही मला लांब जाता येत नाही. आता त्या का तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी आपल्याला सगळे सांगितलं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो आता थोडासा घरामध्ये बसलोय, आता थोडासा बाहेर आलो फिरून.
मग आता तुम्ही आहे ना आधीला मी जुळत घालते, मग तुम्ही झोका द्या त्याला, म्हणजे मला कपडे धुवा जायच्यात ना.
नाही तुला कपडे धुवायला जायचे का?
हा मग ऊनही पडलाय ना, मग आता काल धुवली नव्हती, काल आवाय गेलते मग.
तर आदित्यच्या आई आता कपडे धुवायला जाणार आहे. मग आता मला काही जास्त काम नसल्यामुळे मग आता मी इकडं आदित्याला झोका देतो. आणि कामात काम बरेच मित्र आपल्याला कमेंट करतात का तुमचा आवाज चांगला आहे, एखादा अभंग म्हणा लाईव्हमध्ये म्हणतात. तर चला आज वेळेत वेळ कामात काम आदित्याला झोका देता जाता मग आपण मस्तपैकी एखादा अभंग किंवा गवळण म्हणू. झोपा म्हणून जोई म्हणजे चालेल चालेल, चला एखादा अभंग नाही तर गवळण म्हणू.
हा झोपिते ना. झोपला तू.
तर चला आता आदित्याला झोपावला या जोडीमध्ये, साडीची जोडी.
हा
आता त्याच्या आईला झोपवलं, आता मी झोका देतो.
आता दादा गाणं मग तिला.
हा चला, आदित्याला झोपवता झोपवता मस्तपैकी एखादा अभंग म्हणू.
झोपून घ्यायचं.
आणि मित्रांनो, पोराला झोपवता झोपवता असं चांगली देवा धर्माची गाणी ह्या त्यामधली चांगलं राहत आहे, नाही का? तर चला बरं, एखादा अभंग पाठ आहे की नाही पाहू आणि तो आपल्यासाठी नक्कीच ऐकवून दाखवतो मी. तुला नाही येत काय ना?
मला येत नाही ना म्हणून तर.
चला, आता मी म्हणतो. तर मित्रांनो, अशा काही गोष्टी पाहिल्यानंतर थोडीशी आपल्या लहानपणची आठवण येतेच आपल्याला. आपणही लहान असेल तेव्हा आपली आजी असेल, आई असेल, आपल्याला अशी झोळीमध्ये झोपायची. पण तेव्हाच्या झोळ्या वेगळ्या राहायच्या गोदडीच्या अशा, पण जशी परिस्थिती जशी वेळ तशा ह्या राहत आहे, नाही का? आणि त्या गाणं तेव्हा आपल्या म्हाताऱ्या बाया म्हणायच्या, जू जू इग इग गाई बाळाला दुधू देई, असा त्या गाणं राहायचा. आणि एक तो मायाळूपणाची राहायची. तर असं मित्रांनो, मला दुसरा गाणं काही येत नाही पाळणा बिणा, पण मी ह्या अभंग म्हणून दाखवतो आपल्याला. तर चला मित्रांनो, थोडीशी लहानपणची आठवण <laughs> येते, नाही का? तर खरंच मित्रांनो, लहानपण लईच भारी राहत होती. म्हणूनच तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, लहानपण देगा देवा. तर तोच तुकाराम महाराजांचा अभंग मी आज आपल्यासाठी सादर करतोय. तर चला करू अभंगाला सुरुवात. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. मुंगी साखर चारवा, मुंगी साखरे चारवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. ऐरवते रत्न थोर, त्यास अंकुशाचा मार. ऐरवते रत्न थोर, त्यास अंकुशाचा मार. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. जयांगी मोठेपण, तया यातना कठीण. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. ऐरवते रत्न थोर त्या अंकुशाचा मार. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. तुका म्हणे जाण, तुका म्हणे जाण. व्हावे लहानाहुनी लहान, व्हावे लहानाहुनी लहान. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. तर मित्रांनो, आता आपला एक छोटासा अभंग ऐकता ऐकता आपला आदित्य पण झोपी गेलाय मस्तपैकी आणि आपल्या मित्रांची पण एक करमणूक झाली. मित्रांनो, कसा आता मी आता सांगितलं, बाहेर जास्त जाता येत नाही, म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ एक आपल्यासाठी मनोरंजन म्हणून मी बनवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातच एक छोटासा अभंग पण आपल्याला मी म्हणून दाखवला. बऱ्याच मित्रांची कमेंट राहायची लाईव्हला का अभंग म्हणा, पण त्या कसं आहे मित्रांनो, मलाही जास्त पाठ नसल्यामुळं मग मी जास्त म्हणजे म्हणत नाही. तर चला, आता तो अभंग पाठ करून मी म्हणलो आपल्यासाठी. हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करीत चला मित्रांनो आणि हाईप करीत चला. पुन्हा एकदा सगळेले जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.